ती खूप रागीट आहे असं आपण लगेच म्हणतो, पण तुम्हाला माहीत आहे का, जास्त रागीट स्त्री ही कमकुवत नसून मानसिकदृष्ट्या वेगळी आणि जास्त खोल विचार करणारी असते. आज आपण जाणून घेणार आहोत रागामागचं खरं मानसशास्त्र. हे फार कमी लोक सांगतात. चला जाणून घेऊया. एक, ती जास्त सहन करते म्हणून एक दिवस फुटते. जास्त रागीट स्त्री लहान गोष्टींवर लगेच रागवत नाही, तर ती मनात साठवत जाते. म्हणजे अपमान, दुर्लक्ष, अन्याय. पण जेव्हा मर्यादा संपते तेव्हा तिचा राग वादळासारखा बाहेर येतो. यावर मानसशास्त्र सांगतं की जास्त सहन करणाऱ्या लोकांचा राग जास्त तीव्र असतो. दोन, ती भावनिक असते, कमजोर नाही. लोकांना वाटतं रागीट म्हणजे वेडी, हट्टी किंवा कंट्रोल नसलेली. आता हे पूर्णपणे चुकीचं आहे. रागीट स्त्री म्हणजे भावना खोलवर घेणारी, नात्यांना जास्त महत्त्व देणारी, विश्वास तुटला की आतून तुटणारी. तिचा राग हा वेदनेतून येतो. तीन, ती खोटेपणा अजिबात सहन करत नाही. म्हणजे रागीट स्त्रीला सर्वात जास्त राग येतो तो खोटं बोलल्यावर, आश्वासन मोडल्यावर, तिच्या भावनांना हलकं घेतल्यावर. म्हणूनच ती थोडी रफ वाटते, पण आतून ती खूप प्रामाणिक असते. चार, तिचा राग अचानक नाही, कारण असतो. ती रागावली म्हणजे मूड खराब, कारण नसलेला राग नाही. तिच्या रागामागे नेहमी दुर्लक्ष, अन्याय, अपमान, न समजून घेणं हे सगळं असतं. पाच, ती एकटी पडली तरी स्वतःसाठी उभी राहते. रागीट स्त्री कोणावर अवलंबून राहत नाही, स्वतःचा आवाज दाबून ठेवत नाही, चुकीच्या गोष्टींविरुद्ध उभी राहते. म्हणूनच समाजाला ती डेंजरस वाटते. मानसशास्त्रीय सत्य, खरं कारण ऐका. सायकोलॉजी म्हणते, जास्त रागीट लोक हे जास्त इंटेलिजंट आणि इमोशनल अवेअर असतात.
कारण त्यांना चुकीचं आणि बरोबर पटकन कळतं. ते बनावट हसणं करत नाहीत, मनातल्या मनात ठेवून जगत नाहीत. रागीट स्त्रीला समजून घेतलं तर. जर एखादी स्त्री जास्त रागीट असेल तर तिला बदलायला प्रयत्न करू नका, तिला समजून घ्या. कारण जिचा राग जास्त असतो तिचं प्रेमही तितकंच खरं आणि खोल असतं. रागीट स्त्री ही एक समस्या नाही, ती समाजासाठी आरसा आहे. म्हणजे जो खोटेपणा, अन्याय आणि दुर्लक्ष दाखवतो. तुमच्या आयुष्यात अशी स्त्री आहे का? आणि तुमचं मत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.